जगदीश्वर मंदिरामधील चिन्मय स्वामी ट्रस्टीच्या मार्फत उपलब्ध असलेली माहिती खूप छान प्रकारे सादरीकरण केले आहे. आपण पाहत आहे भव्य असं शंख. जगदीश्वर मंदिर पवई.
जगदीश्वर आपण पवईमधील जगदीश्वर मंदिराच्या प्रवेशद्वारावर पोहोचले आहे. सकाळी आठ ते साडेदहा आणि संध्याकाळी चार ते आठ या वेळेत भेटण्याची तुम्हाला मंदिरामध्ये. किती सुंदर वातावरण आहे बघा. आणि शंकराचं मंदिर आहे. आपण पाहू शकता की या मंदिराच्या कळसावर शंकराची पिंडी आकाराची तयार केली आहे, पिंडी तयार केली आहे.
शांत वातावरणात आल्यानंतर मन नेहमी प्रसन्न होत असतं आणि या धावपळीच्या जगामध्ये प्रत्येकजण अशा वातावरणाचाच विचार करत असतो. ओम नमः शिवाय. आज जो चिन्मय फाउंडेशन उभा आहे तो सर्व यांच्यामुळेच. यंग बलन यांनी झोपडीत राहून देखील समाजाची सेवा कशी केली ती पहा. खास करून स्वच्छतेला जास्त प्राधान्य दिले जातं.
खूप सुंदर वातावरणात निसर्गरम्य परिसरात अशा संस्थेची निर्मिती केली आहे त्यांनी. इयरली ज्यांना हरिहर भजन समाज.
त्यावेळी कठीण परिस्थितीमध्ये समाजाला कसे प्रबोधन केले ते दिसते. अप्रतिम.
स्वामी चिन्मयानंद की कुटिया. दररोज खूप सारे पर्यटक इथे दर्शन घेण्यासाठी आणि पाहण्यासाठी येत असतात. समोरच्या पवईमधील संपूर्ण परिसरामध्ये चिन्मयानंद स्वामीचं जगदीश्वरी मंदिर हे प्रसिद्ध आहेत आणि पुरातन काळातील आहे. ध्यानागार, ज्या ठिकाणी ध्यानस्थ केले जाते आणि स्वामी देखील या ठिकाणी ध्यानस्थासाठी बसायचे. आपण पाहत आहे, ज्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला मनामध्ये अतिशय शांतता निर्माण होते, असे देखील त्या ठिकाणी तिथे निर्माण केलेले आहेत. ध्यान बसून साधना करू शकतो आपण. प्रत्येक ठिकाणी माहिती वेगवेगळी आहे आणि प्रत्येक ठिकाणी माहिती दर्शवण्यासाठी वेगवेगळ्या आकाराचा देखील काही वापर केला. वेगवेगळे रंग, वेगवेगळे चित्र आकाराचे बनवणे, प्रत्येकावर वेगवेगळ्या प्रकारची माहिती दर्शवणे, असे सुंदर कामं ते केलेले आहेत, जेणेकरून समाजातील प्रत्येक माणसाला ती माहिती परिपूर्ण मिळावा हा एकमेव उद्देश त्यांनी त्यांच्यासमोर ठेवलेला आहे. प्रत्येक पर्यटकाला माहिती मिळण्यासाठी त्यांनी नंबर दिलेले आहेत आणि प्रत्येक ठिकाणी त्यांची माहिती स्कॅन देखील करू शकता. हे पहा, अशा प्रकारे त्यांनी नंबर दिल्यास आणि स्कॅनिंग करून तुम्ही ती देखील माहिती मिळवू शकता. छान बनवले बघा त्यांनी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. स्वामी चिन्मयानंदा यांनीच आपल्या चिन्मय फाउंडेशनची निर्मिती केलेली आहे. येऊन खूप बरं वाटलं. तुम्ही देखील या मंदिरात भेट दिल्या. पवईमधील मिलिंद विद्यालय. पवईमध्ये असे कोणते व्यक्ती नाही की ज्यांना मिलिंद विद्यालय म्हणून माहिती नाही. यातील विद्यार्थी प्रत्येक खेळामध्ये हे प्रावीण्य मिळवलेले असतात. तेथील संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्यावर काटेकोरपणे लक्ष असतं.
मुंबई महानगरपालिकेचे विहार सरोवर आहे. सध्या ते बंद आहे, त्याच्यामुळे पर्यटकांची संख्या आपल्याला दिसून येत नाही आणि इथल्या हॉटेले देखील बंद पडलेले दिसून येतात.
तर.